नमस्कार मित्रांनो, आज चाललोय आपण रायगडला शिवराज्याभिषेकला आणि गाडी वगैरेची तर सोय केली सगळी. आता आमच्यासोबत हे दोघं जण आणि एक कॅमेरामॅन आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या आपल्या प्रवासाला.
सुखरूप पोहोचव, सुखरूप रिटर्न.
मित्रांनो, आता 11 वाजता आपण निघालेलो. आता पनवेल क्रॉस करून आम्ही आलोय आता पुढे. आता रोह्याच्या रोडवर ना आपण आतमधून जो रायगडला रस्ता जातो पहिला पालीफाट्याच्या इथनं पुढून, तो आपण पकडून आता जायचंय. तर आता गडाच्या पायथ्याशी जाऊन डायरेक्ट आपण भेटूया. आणि गडावरती आज राज्याभिषेकाचा कसा सण उत्साह काय आहे तो मी तुम्हाला नक्की दाखवेल. ड्रोनच्या माध्यमातून पण दाखवेल आणि प्रत्यक्ष तिथे जाऊन पण दाखवेल. आता गर्दीचा किती अंदाजा नाही आला अजून, काय गर्दी किती आहे, कारण का बाईक्स वगैरे तर खूप जण दिसत आहेत रस्त्यामध्ये. पण आता तिकडे जाऊन बघूया कसं काय ते. तर भेटूया आपण आता गडाच्या पायथ्याशी. तर आता 4:30 वाजलेत. 4:30 वाजता आपण पाचाड जवळ आहोत आणि बघू शकता एवढ्या गाड्या सगळ्या लागल्या तिथे. आता आम्ही काय विषय केलाय की सगळ्यांचे कपडे एका बॅगमध्ये टाकलेत आम्ही आणि एकच बॅग घेतोय आणि बाकीचे जेवढं फक्त गरजेचं आहे तेवढं आम्ही वर घेऊन जाऊ. कुर्त्या वगैरे एक एक घेतलाय आणि वरती मग आपलं झालं दर्शन की दुपारपर्यंत आपण खाली होत. वरती जायच्या वेळी इथनं 6 किलोमीटर आम्हाला पाचाडपासून चालायचं आहे आपल्याला गडापर्यंत पायथ्याशी. मग तिथे जाऊया आणि बघूया कसं काय ते. खूप गर्दी झाली हो का, इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झाली, कारण का खूप माणसं येणार आज राज्याभिषेकाला. तर आम्ही इथं चालतो आणि हे आमचं बॅटरी आणि हा बघा उजेड. आता चालतोय,
आपण असे चालतोय की आपल्याला आली आणि आपण पळतोय.
4:30 वाजलेत आता आणि जायचंय वरती.
हवायला. ते नाही रे, ते लवकर आलं असतं ना गाड्या बघ पुढे पुढे लागल्या. हा पण ते ठीक आहे.
तिथे लावायला पाहिजे.
हा पण तरी तिकडे लावली आहे.
ठीक आहे ना, इकडे काय तिकडे काय सेफ तर आहे ना गाडी. गाडी फक्त सेफ लावा आणि सेफ चाला. तर आम्ही गाड्या तिथेच लावून आता आम्ही पुढे चालायला सुरुवात केली. माझ्यासोबत गंधर्व, राहुल आणि रोहित हे तिघे जण आहेत. आणि तर आता आम्ही जाऊ गडाजवळ. खूप गाड्या आल्या तिथे. आता 12 वाजेपर्यंत तरी किती साधारणतः गाड्या येतील काय अंदाजा नाही लावू शकत, कारण का हा सोहळा बघायला खूप लोक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. तर बघूया आता कसं काय होतंय, पुढे जाऊ आणि गडाच्या जेव्हा मी पहिल्या पायरीला मी सुरुवात करेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल की काय वातावरण आहे तिथे सध्या, काय गर्दी आहे का काय. तर चला.
तर आता तिकडनं आम्ही एक असा मातीचा पूर्ण पॅच होता, पाय सरकत सरकत आलोय आम्ही. आणि आता जो मेन आपला रस्ता असतो नेहमी जो गडावरती जायचा तो तर चालू नाही आहे, पण त्याच्या पुढून जो रस्ता जातो तिकडनं पुढे एक वाट दिले, तर आता तिकडनं जायचं आहे,
हा मेन रस्ता आहे, हा मेन शिवकालीन रस्ता. ऋषी, शिवकालीन रस्ता, शिवकालीन रस्ता.
तिकडनं सिंगल लाईन करून जायचं. तर लाईट वगैरे जिथं सुविधा केले,
ह्या रोडनी आता तिथपर्यंत पोहोचतो.
दम लागला त्यामुळे बोलता येत नाही, पण हे रोपवे नाही तो, हे वरच्या केबलीला रोपवे बोलतात हे लोक, गरीब झाले, शॉक लागून मराल. तर आता मागे वातावरण तर बघू शकता, एकदम सुंदर वातावरण आहे. आणि आता आपण ड्रोनच्या माध्यमातून काही शूट घेऊ, ते मी तुम्हाला दाखवतो.
हा किल्ला फक्त दगडांचा नाही, हा किल्ला इतिहासाच्या प्रत्येक श्वासात शिवरायांचा आत्मा जपून ठेवतो. तर हे आहे रायगड, स्वराज्याची राजधानी, स्वाभिमानाचं शिखर आणि मराठी मनातील आग. इथे फक्त राजे बसत नव्हते, इथे निर्णय होत होते. मावळ्यांचं रक्त, आई जिजाऊंचे अश्रू आणि महाराजांची स्वप्न या प्रत्येक वाऱ्यात विरघळलेली आहेत. टकमक टोकावरून शिक्षा दिली जायची, पण न्यायाची तलवार नेहमी प्रामाणिकपणाच्या बाजूने असायची. हे समाधीस्थळ हे शेवटचे पाऊल नाही, ही त्या महान युगाची सुरुवात आहे जी अजूनही आपल्याला बळ देत राहते. रायगड, जिथे स्वराज्याचं स्वप्न वास्तवात आलं. रायगड जिथून आपण शिकलो की जिथं मोठी स्वप्न असतात तिथं पायाही मजबूत असावा लागतो. आजही जर का छाती भरून श्वास घेतला तर तो वारा सांगतो, हे राजांचं गड आहे, रायगड आहे. सह्याद्रीच्या कुशीत उभा असलेला एक अभेद्य किल्ला, इथे फक्त दगड नाही तर शतकानुशतकं स्वप्न जपली गेली आहेत, तो म्हणजे रायगड. आज 2025मध्ये उभं राहून पाहिलं तर हा एक फक्त ऐतिहासिक स्थळ नाही, तर प्रत्येक मराठी मनातलं गौरवगाथेचं ठिकाण आहे.
पूर्वी रैरी या नावाने ओळखला जाणारा हा किल्ला इसवी सन 1458मध्ये बहामनी सुलतानांनी बांधला होता. नंतर तो निजामांकडे गेला, पण त्या किल्ल्याचा सर्वात तेजस्वी पर्व सुरू झाला 6 एप्रिल 1656 रोजी, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी तो जिंकून घेतला. शिवरायांनी या किल्ल्याचं नाव बदलून रायगड केले, म्हणजे राजांचा गड. आणि तेव्हापासून हा गड झाला स्वराज्याचा केंद्रबिंदू. 6 जून 1674 हा दिवस मराठी इतिहासात सुवर्णक्षरांनी कोरला गेला आहे. ह्याच दिवशी रायगडावर बाळशास्त्री प्रभुणे त्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य राज्याभिषेक पार पडला. स्वराज्याचं स्वप्न ह्या क्षणी प्रत्यक्षात आलं. राज्याभिषेकासाठी गड सजला होता सोनेरी पताकांनी. सात देशातील पंडित, विद्वान आणि राजा राजवाडे उपस्थित होते. ह्या सोहळ्याने महाराष्ट्राला राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक आत्मभान दिलं. 2025मध्ये रायगड फक्त ऐतिहासिक पर्यटन स्थळ न राहता एक प्रेरणास्थान बनलं आहे. दरवर्षी 6 जून रोजी हजारो शिवप्रेमी रायगडावर येऊन राज्याभिषेक दिन साजरा करतात. तर मंडळी, हा होता आपला रायगड दौरा, इतिहासाच्या पाऊलखुणांवरचा प्रवास. हा फक्त व्लॉग नाही, ही होती आपल्या शिवरायांच्या गडाची मनाला भिडणारी भेट. जर तुमचं मन अजूनही गडावर अडकून पडलं असेल तर आवर्जून लाईक करा, शेअर करा Rishi the Moto Vlogger या आपल्या यूट्यूब चॅनलला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी घेऊन येतोय असंच नवीन नवीन अनुभवाचं, इतिहासाचं आणि साहसाचं एकत्र मिश्रण माझ्या लेन्समधून तुमच्या मनात साठवण्यासाठी. तर पुन्हा भेटू एका नव्या वाटेवर, नव्या गडावर. तोपर्यंत गड पहा, इतिहास जपा आणि वळण जिथे वळतील तिथे Rishi The Moto Vlogger नक्की भेटेल. जय शिवराय, जय महाराष्ट्र.